लोक प्रचार करतात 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 आणि त्यानंतर आत्मविश्वास गमावल्यावर लोक पैसे वाटायला लागतात. आपण निवडून प्रचार करूनही येत नाही म्हटल्यावर माणूस शेवटच्या टप्प्यात काही पडेल ते पण मला निवडून द्या असा हट्ट करत असतो. वाममार्गाने लोक पैसे मिळवतात, भ्रष्टाचार केलेला असतो, घरात ठेवायला जागा नसते आणि मग गोरगरिबांची मतं विकत घेण्याचा प्रकार हा अनेक ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. आणि म्हणून जळकोट आणि उदगीरच्या आमच्या मतदारांना स्वाभिमानानं जगत असताना या मतदारसंघाचा विकास करून घेण्याची इच्छा आहे. कुणाच्याही मागं कशाहीसाठी पळण्याची भावना ही उदगीरकरांना नाही, जळकोटकरांना देखील नाही आहे. आणि